खिदमत हुज्जाज कमिटी सांगली जिल्हा यांच्या वतीने हज यात्रेसाठी मेडिकल कॅम्पचे आयोजन. सालाबादप्रमाणे याही वर्षी खिदमत हुज्जाज कमिटी सांगली जिल्हा यांच्या वतीने हज यात्रेकरूंसाठी तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सांगलीतील फुलबन हॉल येथे मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी सांगली जिल्ह्यातून तीनशे सोळा हज यात्री पवित्र हज यात्रेसाठी जात आहेत. त्यांच्या प्राथमिक आरोग्याची तपासणी करण्यासाठी खिदमत हुज्जाज कमिटी व शासकीय रुग्णालय सांगलीचे अधिष्ठाता व सिव्हिल सर्जन यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणीचे आयोजन करण्यात आले. यावर्षी सांगली जिल्ह्यातून होणाऱ्या हज यात्रींनी आपल्या आरोग्याची तपासणी करावी, असे आवाहन खिदमत हुज्जाज कमिटी सांगली जिल्ह्याचे हाजी मुनीरभाई अत्तार यांनी केले आहे.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं पहले हज दो हज़ार पच्चीस को हज कमेटी से और टूर से जाने वाले हाजियों का तहे दिल से इस्तकबाल करता हूँ, उनके लिए उनके सफ़र के आसानी के लिए दुआ करता हूँ. खुशी की बात यह है, महाराष्ट्र स्टेट हज कमेटी और महाराष्ट्र स्टेट हज कमेटी के सम्मानीय सदस्य नसीमा शेख अपा, इन्होंने चालू साल भी हमें मेडिकल कैंप लेने की इजाज़त दी, हमारे नाम से नामांकित किया. इसके लिए पहले मैं महाराष्ट्र स्टेट हज कमेटी और हमारे सम्माननीय सदस्य नसीमा शेख आपा, इनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. सभी आज़मीन को समझाने खुशी होती है कि इनके सूचनाओं के अनुसार तेईस चार दो हज़ार पच्चीस को फुलबन हॉल में मेडिकल कैंप का नियोजन किया गया है. अल्लाह के फजल से हज दो हज़ार पच्चीस का होने वाला मेडिकल कैंप ये इसी जगह पे खिदमत हुज्जाज कमेटी के जानिब से सत्रहवां मेडिकल कैंप है. अल्लाह ने सोलह कैंप को बेइंतहा कामयाबी अता फरमाई. आपसे दुआ है ये कैंप भी बेइंतहा कामयाब हुए, इसलिए आप सब लोग दुआ करें और वक्त पे अपने जगह पे सब लोग तशरीफ़ लाए. मैं आजिज़ाना गुजारिश करूँगा हमारे सब आज़मीन हज को कि आप ऐसे मुक़द्दस सफ़र पे जा रहे हैं, ऐसे मुक़द्दस जगह में जा रहे हैं, वहाँ पे अपने देश के लिए, अपने घर वालों के लिए, अपने दोस्त अहबाब के लिए, अपने पूरे सभी समाज के लोगों के लिए शांति से और गंगा जमुना महजीब से रहने के लिए ख़ास करके दुआ करें. हमारे देश में अमन अमान, सुकून और चैन रहने के लिए सब आज़मीन हज दुआ करें. यही आपको फरियाद करके मैं यहाँ रुकता हूँ.
अस्सलाम वालेकुम. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यामधून तीनशे सोळा हजी यात्रेकरू हे हजसाठी जात आहेत.
या हजला जाताना लागणारा फॉर्म, त्यांना फि लागणारी फिटनेस सर्टिफिकेट, औषधे असून दे, काहीही अडचण आली तर आमची खिदमत हुज्जाज कमिटी आज पंधरा सोळा वर्ष झाले या हज बांधवांना मोफत सेवा देत आहे. ह्या मोफत सेवा दिली, त्यांच्या मेडिकल कॅम्प सॉरी कॅम्प झाला, ट्रेनिंग कॅम्प असतो तो कॅम्प पण झाला. आता येणाऱ्या तेवीस चार दोन हजार पंचवीसला लसीकरणाचा हज यात्री हा लसीकरणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. लसीकरणाचा जे आपले हज यात्री सांगलीहून हजला जाणार आहेत त्यांचा फिटनेस कायम राहो, तब्येतीची त्यांची चांगली काळजी घेतली जाते या फिटनेस कॅम्पमध्ये, जेणेकरून हजला गेल्यावर त्यांनी तिथं आजारी पडू नये किंवा काही प्राथमिक त्रास होऊ नये, त्यासाठी ही घेणारी काळजी असते. तरी मी सांगली जिल्ह्यातील सर्व हजी यात्रेकरूंना आव्हान करतो की तेवीस चार दोन हजार पंचवीसला फुलवंत हॉलमध्ये सकाळी नऊ वाजता ट्रेनिंग कॅम्प हजर केल हजर आयोजित केलेला आहे. तर सर्व हाजींनी ह्या कॅम्पचा लाभ घ्यावा. आणि महाराष्ट्र राज्य हज समितीच्या संचालिका नशीमा शेख यांच्या सूचनेनुसार खिदमत हुज्जाज कमिटी यांनी हा कॅम्प आयोजित केला आहे. गेले पंधरा सोळा वर्ष झाले हे कॅम्प आयोजित करतात आणि सगळ्यांना त्यांनी एक मोफत सेवा देणं हे मोठं काम आहे आणि येणाऱ्या वर्षी पण त्यांनी हेच परत हे कॅम्प राबवलेलं आहे आणि हा कॅम्प सक्सेस होणार. आणि फक्त मी जाणाऱ्या सांगली जिल्ह्यातील हाजींना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही तिथे गेल्यावर भारतासाठी, आपल्या देशासाठी सर्वांना एक दुवा करून भारतात अमन आणि शांतीचं वातावरण का कायम राहावं हीच मी नम्रवर्ती नम्र विनंती करतो.